राज्याचे माजी गृहमंत्री Anil Deshmukh यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा तपास आता वेगळं वळण घेताना दिसतोय. देशमुखांवर झालेला हल्ला बनावट असल्याचा रिपोर्ट पोलिसांनी दिलाय, तर राजकीय दबावापोटी पोलिसांनी असा रिपोर्ट दिल्याचा आरोप अनिल देशमुखांनी केलाय. या आरोप प्रत्यारोपांमुळे या घटनेला आता राजकीय रंग येताना दिसतोय. नेमकं काय घडतंय पाहूया या व्हिडिओतून. साधारणपणे नोव्हेंबर महिन्यात विधानसभा निवडणुकांची धामधूम सुरू होती. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते आणि माजी गृहमंत्री Anil Deshmukh यांच्यावर हल्ला झाला होता. 19 नोव्हेंबर 2024 रोजी देशमुख त्यांच्या कारमध्ये बसून नरखेडमधून काटोलला जात होते. दरम्यान बैलफाटा परिसरात 4 जणांनी त्यांच्या कारवर दगडफेक केली. त्यामुळे देशमुख यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. या हल्ल्याची तक्रार Anil Deshmukh यांनी केली होती. या हल्ल्यानंतर हल्लेखोर देशमुख यांच्या विरोधात आणि भाजपचे उमेदवार चरणसिंग ठाकूर यांच्या समर्थनार्थ नारे देत फरार झाले असा आरोप या तक्रारीत करण्यात आला होता. या हल्ल्याची पोलिसांकडून चौकशी करण्यात आली आणि तपास पूर्ण झाल्यानंतर पोलिसांनी बी समरी रिपोर्ट सादर केलाय. या रिपोर्टमध्ये देशमुखांवर विधानसभा निवडणुकीदरम्यान झालेला हल्ला बनावट होता असा धक्कादायक दावा पोलिसांनी केलाय. न्यायवैद्यक चाचणीचा हवाला देत ग्रामीण पोलिसांनी प्रथम श्रेणी न्यायदंडाधिकारी न्यायालयात बी समरी अहवाल दाखल केलाय. या तपासादरम्यान ग्रामीण पोलिसांना देशमुख यांच्या कारमध्ये 2 दगड मिळून आले. एक दगड बोनेटवर तर दुसरा दगड कारच्या आतमध्ये होता. ते दगड न्यायवैद्यक चाचणीसाठी पाठवण्यात आले. तसंच घटनेची पुनरावृत्ती करून पाहण्यात आली. त्यावरून हल्ल्याची घटनाच घडली नाही असा निष्कर्ष काढण्यात आला. देशमुख यांच्या कारला रिइन्फोर्स काच लागली होती. सतत दगड मारल्यावरच ती काच तुटू शकते. तसंच देशमुख यांची जखम दगडामुळे झाली नाही. कारमधील दगड मागच्या काचेतून आत आला होता. तो दगड देशमुख यांच्या कपाळाला लागू शकत नाही अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. पण पोलिसांच्या या दाव्यावर Anil Deshmukh यांनी गंभीर आरोप केलाय. या घटनेला राजकीय रंग देऊन बी समरी रिपोर्ट सादर केलाय. पण पोलिसांना जर आरोपी सापडले नाही तर त्यांनी ए समरी रिपोर्ट का सादर केला नाही असा सवाल देशमुखांनी उपस्थित केलाय.
ती सुद्धा त्यावेळेस म्हटलं की ही जी घटना आहे ही एक सलीम जावेदची स्टोरी आहे. त्याच्यामुळे सुरुवातीपासून या घटनेला कशा पद्धतीनं राजकीय रंग देऊन, म्हणजे या घटनेमध्ये फॉरेन्सिक रिपोर्टप्रमाणे दोन माणसांनी दगडफेक केल्यानंतर त्याची चौकशी व्यवस्थित करून त्या दोन माणसाला पकडायला पाहिजे, पण ते न करता याला राजकीय रंग देऊन त्यानिमित्तानं बी समरी रिपोर्ट त्यानिमित्तानं सादर केलेला आहे. याच्यामध्ये खऱ्या अर्थानं आरोपी सापडले नाहीत यासाठी ए समरी रिपोर्ट सादर करायला पाहिजे होता. त्याच्यामुळे या बाबतीत आता जो फॉरेन्सिक रिपोर्ट जो आलेला आहे त्या फॉरेन्सिक रिपोर्टला धरून आम्ही योग्य ती कारवाई पुढील करू.
आणि लवकरात लवकर मी तुम्हाला फॉरेन्सिक रिपोर्ट मी पाहिलेला आहे. आता मी गृहमंत्री असतो, आम्हालाही मिळतात कागद, पोलीस खात्याकडनंच मला तो रिपोर्ट पाहायला मिळाला आहे. त्याच्यामुळे फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये असं कुठेही म्हटलं नाही. त्यामुळे म्हटलं आहे, सरळ सरळ म्हटलं आहे की अनिल देशमुखांच्या गाडीवर दोन इस्मानी दगड मारल्यामुळे, एकानी मोठा दगड, एकानी लहान दगड, मोठा दगड तर 10 किलोचा होता आणि टी टर्न म्हणजे 90 डिग्री टर्न असल्यामुळे गाडी एकदम स्लो होती, 5च्या स्पीडनी होती आणि गाडीचा काच फुटून अनिल देशमुखांच्या डोक्याला जखम झाली असं फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये सुद्धा म्हटलेलं आहे.
दरम्यान देशमुखांनी असंही स्पष्ट केलंय की न्यायवैद्यक विभागानं असं म्हटलंय की काचेवर दगड फेकले गेले आणि त्या काचेचा तुकडा लागल्यामुळे कपाळावर जखम झाली. यात पोलिसांनी घेतलेली भूमिका संशयास्पद आहे. ही बी समरी आहे, सी समरी नाही. बी समरीचा अर्थ पोलिसांना आरोपी सापडले नाहीत, त्यामुळे या घटनेला सुरुवातीपासून राजकीय रंग देण्याचा प्रयत्न केला गेल्याचा आरोप देशमुखांनी केलाय. तर फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये कारवर दोन इसमांनी दगड मारल्यानं जखमी झाल्याचं म्हटलंय, त्यामुळे आता फॉरेन्सिक रिपोर्टला धरून आम्ही पुढील कार्यवाही करू असं देशमुखांनी म्हटलंय. तर भाजपचे आमदार परिणय फुके यांनी ही घटना खोटी असल्याचा दावा केलाय. हल्ला झाला तेव्हाच ही सगळी घटना बोगस असल्याचं माझ्या लक्षात आल्याचं फुकेंचं म्हणणं आहे. सलील देशमुख निवडणूक हरतायत हे लक्षात आल्यावर सहानुभूती मिळवण्यासाठी केलेला केविलवाणा प्रयत्न असल्याचा घणाघाती आरोपच परिणय फुके यांनी केलेला आहे. एकंदरीत अनिल देशमुखांवर हल्ल्याप्रकरणी राजकीय आरोप प्रत्यारोपांमुळे नव्या वादाला तोंड फुटलंय. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.